Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अबब 3 ते 4 किलोपर्यंतचं कलिंगड, 35 गुंठे क्षेत्रात 50 टनांची अपेक्षा. तासगाव तालुक्यातील कवठे एकंदच्या युवा शेतकऱ्याची यशस्वी कलिंगड शेती.
एका एकरात साधारण जर सर्व बागायतदार जर बघितले तर 5000 ते 6000 प्रमाणे रोप बसवतात, पण आपण इथं काय केलंय, 9600 रोप आपण इथं बसवलेत. आज ह्या रोपांना किंवा ह्या जे आज आपला प्लॉट जो सुंदर बसलेला हा प्लॉट आहे, तर याला सर्वसाधारण मला एक 50 टनाच्या आसपास उत्पादनाची अपेक्षा आहे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तासगाव तालुक्यातील कवठे एकंदमधील महेश यादव या शेतकऱ्यानं आपल्या 35 गुंठे क्षेत्रात कलिंगडाची लागवड केली. या कलिंगडाच्या शेतात महेश यादव यांनी अत्याधुनिक पद्धतीचा वापर करत उत्तम पद्धतीनं कलिंगडाचं उत्पादन घेतलं. साधारणतः महेश यादव यांना जवळपास 50 टनाच्या आसपास कलिंगड उत्पादनाची अपेक्षा आहे. यामध्ये काही कलिंगडचं वजन हे अगदी 3 ते 4 किलोपर्यंत देखील आहे.
नमस्कार, माझं नाव महेश महादेव यादव, राहणार कवठेएकंद, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. तर आज हे जे कलिंगडाचं क्षेत्र आहे तर हे साधारण 35 गुंठ्यावर आपण लागण केली आहे आणि 35 गुंठ्यावर लागण करत असताना आपण हे हाय डेन्सिटी प्लांटिंग म्हणजे जास्त घनतेची लागवड एका एकरात साधारण जर सर्व बागायतदार जर बघितले तर 5000 ते 6000 प्रमाणे रोप बसवतात, पण आपण इथं काय केलंय, 9600 रोप आपण इथं बसवलेत. ही 9600 रोप बसवण्यामागचं कारण एकच आहे की जास्त लागवड करून जास्त उत्पादन काढायचं, ह्या हेतून आपण इथं याची लागवड केलेली आहे. तर ह्याची लागवड ही सर्वसाधारण रमजान महिन्यात आपल्याला माल यावा, आणखीन त्या पिरियडमध्ये आणि उन्हाळा पण जास्त असतोय, ह्या हिशोबानं आपण ह्याची लागवड केली का तर त्यावेळेला आपल्याला दर पण जास्त मिळतोय. तर ही लागवड करत असताना आपण साधारण फेब्रुवारी महिना तर लागण करून घेतली. फेब्रुवारी 17 तारखेला आपण लागण केली. तर आज जर बघितलं तर ह्याला साधारण 46-47 दिवस झालेत. तर 47 दिवसाच्या मानानं आज असा हा प्लॉट आहे. तर जास्त लागवड केल्यामुळं ह्याच्यातनं मला उत्पादनाची अपेक्षा पण जास्त आहे. आणि आता जर तसं जर बघितलं तर त्या पानानं आता हा प्लॉट एकदम टॉपमध्ये टॉप बसलेला आहे. तर टॉप कसा बसलेला आहे, तर आता जर बघितलं आज साधारण 47 दिवसाच्या आसपासचा प्लॉट जर बघितला तर प्रत्येक फळ हे साधारण आता 2.5-3 किलोच्या आसपास आहे. आणि आम्ही याचं ऑब्झर्वेशन दर 8 दिवसाला याचं ऑब्झर्वेशन घेत गेलोय. सर्वसाधारण इथं साधारण एक 40 ते 45 झाडांना आम्ही त्याची रेबिन बांधून घेतली आहे आणि रेबिन बांधून दर 8व्या दिवशी त्याचं ऑब्झर्वेशन घेत होतो. आज 8वा दिवस आहे, तर आज 8व्या दिवसाला त्याची किती सेंटीमीटर वाढ झाली, त्याच्या 8व्या दिवसाला त्याच्या ब्रँचेस किती वाढल्या आणि त्या ब्रँचेस किती सेंटीमीटरच्या झाल्या, त्याच्या 8व्या दिवशी आम्ही त्याला नर फुलं किती आली, मादी फुलं किती आली, ह्या सगळ्यांचा अभ्यास करत करत म्हणजे किती जास्तीत जास्त आपल्याला प्रयोग करून आपल्याला कसं उत्पादन वाढवता येतंय ह्याच्यावर आम्ही जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून आज हा प्रयोग सक्सेस होत आहे असं आज डोळ्याला बघितल्यानंतर फार आनंद होतोय. तर अजून ह्याला 10 ते 15 दिवस अवकाश आहे. तर ह्या 15 दिवसात अजून फळांची संख्या चांगली आणि वजन चांगलं येण्याची मला जास्तीत जास्त अपेक्षा आहे. आणि ह्याचा जर सरासरी जर आज अभ्यास घेतला तर मला असं वाटतंय की आज ह्या रोपांना किंवा ह्या जे आज आपला प्लॉट जो सुंदर बसलेला हा प्लॉट आहे तर ह्याला सर्वसाधारण मला एक 50 टनाच्या आसपास उत्पादनाची अपेक्षा आहे. आणि एक झाडाला जरी आपण साधारण 5 किलो ते 2.5 किलोचे एक फळ म्हटलं तर झाडाला सर्वसाधारण 2 फळं जर धरली, 2 फळं आहेतच, 2 पेक्षा जास्त आहेत, तर साधारण 5 किलोच्या आसपास आपल्याला 5 ते 6 किलोपर्यंत एका झाडाला फळ बसतंय, तर 50 टनाच्या पुढे उत्पादन निघल अशी मला अपेक्षा आहे. तर हे जे पीक आहे तर हे फार सेन्सिटिव्ह पीक आहे आणि कमी कालावधीचं पीक आहे. आज जर ह्याचा अभ्यास केला तर हे सेन्सिटिव्ह असल्यामुळे ह्याला औषधं आणि खतं ही कमी कालावधीत जास्त उत्पादन घेण्यासाठी फक्त सुरुवातीला याला करप्याचा एक अटॅक होऊ शकतोय. जर दव पडत असलं तर आणि कोरडं वातावरण असेल तर करपा येत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं याला मधमाशी पालन किंवा मधमाशा हे सेटिंगसाठी फार महत्वाचे आहेत. तर त्याच्यासाठी सुद्धा आपण ज्या फवारण्या घेणार आहे ह्या मधमाशा येऊन यायला पाहिजेत, त्या औषध फवारल्यानंतर जायला नकोत, अशा पद्धतीच्या आपल्या फवारण्या करून आपल्याला हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की सेटिंग करून घेणं आणि आज आपल्याला निसर्गाच्या सोबत जाणं हे मधमाशाच्या माध्यमातून आपल्याला कळतंय. तर अशा पद्धतीने आपण सेटिंग करून कमी कालावधीत पीक रोग आणि किडीपासून वाचवून आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतोय.
तासगाववरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.